तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी.
यूट्यूब मंडळी, तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या अर्चना चॅनलमध्ये. दादूला आणि प्रज्ञाला आम्ही कपडे घेतलेले आहेत, तर राहिलो मी आणि अर्चना. तर आमच्या दोघांना घेण्यासाठी आता आज चाललोत आम्ही. बघू आता आम्हाला कसे कपडे भेटते तर, कारण की त्या दिवशी खूप भीड होती, त्यामुळे आम्ही दोघांनी कपडे नाही घेतले. तर आज आम्ही दोघांना कपडे घ्यायला चाललो, तर तुम्हाला नक्कीच दाखवू आपण सगळ्यांचेच कपडे. तर चला आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा. अर्चना येते आता घरामध्ये, तर चाललोत आम्ही आता ठाण्याला. अरे चल ना.
आता पाहू द्या ना जरा.
अरे बापरे, आज ड्रेसवरच जायचंय.
हा.
तर अर्चनाने आज पहिल्यांदा घातला ड्रेस. तर चला आता चाललो आम्ही ठाण्याला. खूप दिवसानंतर तिने ड्रेस घातला आज, कारण की आम्ही ड्रेसवर कधी ती बाहेर गेलीच नाही. तर चला भेटू नंतर आज ठाण्याला गेल्यावर. अर्चनाचा ड्रेस कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असं नाही, पण अमेझॉनवरून मागितला होता ड्रेस. तर आता चाललो कपडे घ्यायला, बघू आता
चला नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला ड्रेस कसा वाटतोय.
हा गर्दी वगैरे आहे का. तर चला भेटू आता ठाण्याला गेल्यावर. तर चला आता आम्ही चाललो रिक्षामध्ये बसायला. अजून रिक्षा काय आली नाही, बघू रिक्षा भेटते का. तर इकडं अर्चना, ऊन खूप पडलेलं आहे,
रिक्षा नाही भेटला तर जाऊ ट्रेन,
इकडं ऊन खूप आहे. जर रिक्षा नाही भेटली तर जाऊ ट्रेन आम्ही. तर चला आता बघू स्टँडला गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
कारण बस तर लागत नाही लवकर.
आहे आपला हवे, हा हवे आहे मुंबई पुणे एक्सप्रेस.
तर आपण बसलो आता AC बसमध्ये, आपल्याला लागलेले आहे AC बस. रिक्षा जाण्यापेक्षा AC बस खूप छान आहे. तर आम्ही उतरलो आता इथे, बघू शकता AC बसमधून आता जस्ट उतरलेलो आहोत.
आम्ही आता AC बसमधून आता चाललो ठाण्यामध्ये.
तर चला आता आपण जाऊ मार्केटमध्ये, बघू मार्केटची गर्दी कशी आहे. आज आम्हाला माहिती नव्हतं म्हणून आम्ही आज आलो होतो.
खूप थंड होतं, एकदम थंड होतं, मस्त.
त्या दिवशी आलो तर खूप गर्दा होता. आज बघू कशी भीड आहे. तर बघू शकता आपण आलो मार्केटमध्ये. मार्केट आहे ठाण्यामध्ये, ज्यांना कोणाला माहिती असेल कमेंट करून सांगा. ठाणे जे कोणी माझा ठाण्यातून व्हिडिओ बघत असेल नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघू शकता ठाण्याला गर्दी बऱ्यापैकी थोडी कमी आहे, कारण की भरपूर गर्दी असते.
हा
आम्ही सकाळी आलेलो आहोत म्हणून जरा गर्दी कमी आहे. तर खूप छान छान असं आम्ही ठाणा मार्केट पूर्ण फिरलो आणि बघितलं. एका ठिकाणी अर्चनाला ड्रेस आवडला, अर्चनाने पुन्हा एकदा आज पण ड्रेसच घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आता अर्चनाचा व्हिडिओ.
आपल्याला एकदा कोण भेटलं होतं ठाण्यामध्ये?
तर चला आपण जाऊ आता ज्या दुकानात अर्चना ड्रेस घेतली त्या दुकानासमोर तर जाऊ आपण.
किती ऊन आहे बघ ना, बापरे.
तर बघत राहा तुम्ही आपला व्हिडिओ कंपल्सरी. तर अर्चना आता जात आहे दुकानामध्ये, बघू इथे भेटतोय का तिला ड्रेस.
फिरून फिरून अर्चनानं परेशान केलं, कोणता काय ड्रेस घेतला नाही बाबा अजून.
तर अर्चना आतमध्ये गेलेले आहे. तर बघू आता अर्चना आल्यावर. तर बघत राहा व्हिडिओ.
आली वापस बाहेर. अर्चना गेली बाबा दुकानामध्ये, परेशान केलं अर्चनाने. काय माहिती तिला पसंत आला का नाही अजून ड्रेस.
तर अर्चनाने ह्या दुकानातून ड्रेस घेतलेला आहे, तिला इथं ड्रेस पसंत आला. तर चला आपण आलो आता दुकानाच्या बाहेर.
कस काय
तर बघत राहा व्हिडिओ आपला आवडला तर लाईक करा, कमेंट करा. सगळे कसे आहेत आशा करतो सगळे चांगले असतात. तर चला व्हिडिओ बघत राहा, बघू अजून आपण ठाणा मार्केट. तर चला आपण पुन्हा एकदा चाललो मार्केटमध्ये, कारण की पोरांना वडापाव पण घ्यायचा होता.
कपडे वगैरे घेतलेले आहेत, तर जाऊ आता घरी, दाखवतो घरी गेल्यावर. सरळ सरळ पकडायचा मोबाईल.
आणि कर सरळ नाही तर कसं आहे. चला लवकर आता.
युट्यूब फॅमिली झाली आता आमची शॉपिंग चालू, आम्ही आता घरी. ते बघा ते पाठीमागं प्रज्ञाचे पप्पा आहेत. खूप गर्दी आहे ठाण्यामध्ये, तर म्हणलं चला पटकन कपडे घेऊन जाऊ घरी. चला चालू आता आम्ही घरी.
चला आता आपण चाललो घरी. झाली आमची शॉपिंग, <clears throat> कपडे वगैरे घेतले. तेवढी गर्दी होती त्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही आम्ही. अर्चनाला दाखवलं फक्त, कोणा दुकानात गेली होती अर्चना. अर्चना कुल्फी खाते बाजारामध्ये, तिला भेटली आईस्क्रीम, मावा आईस्क्रीम आहे, खूप छान लागते ती खायला.
आईस्क्रीम खाते बघा.
तर चला आता भेटू घरी गेल्यावर.
बघा बघू शकता यूट्यूब फॅमिली, आम्ही आलो बस स्टँडवर, तर अजून एक पण बस लागली नाही. ही लागली पण ही दुसरीकडे चालली. इकडून आली बघा एक बस, बघू आता ही जात लागते का. आणि ही बघा इकडं ट्रेन. कधी येणार आहे हो बस? तर आम्हाला बस लागलेली आहे, बसलो आम्ही बसमध्ये. हे बघा इकडं मी आहे आणि इकडं आहेत प्रज्ञाचे पप्पा. तर बसलो आता बसमध्ये, भेटू आपण घरी गेल्यावर. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला यूट्यूब फॅमिली, निघली आता आपली बस, जाऊ आपण घरी, भेटू आपण घरी गेल्यावर आता.
बरं लगेच चालली बघा, कारण की दुसरी लगेच लागली हो.
तर यूट्यूब फॅमिली आता आम्ही आलो घरी. हे बघा इकडे आहेत प्रज्ञाचे पप्पा. काय मस्त अवतार झालाय.
हा आता आम्ही आलो घरी.
चला आता जातो आम्ही घरात आणि बघू कपडे आपण कसे आणलेत.
नमस्कार युट्यूब मंडळी, आपण आलेलो आहोत घरी. तर तुम्हाला दाखवतो आता अर्चनाने काय काय घेतलंय, तुम्हाला लगेच बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मी. तर चला आपण बघू आता पाठच्या कॅमेऱ्याने. दादू, प्रज्ञा, अर्चना आणि मी, आम्ही काय काय घेतलंय आमच्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. बघा इकडे अर्चना, अर्चनाला ड्रेस घेतला. अर्चना नुसतं हसत लागली बाबा, काय करा बाबा ते बघा.
अहो ड्रेसला ना हसायले,
अरे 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 अरे,
ड्रेसला ना हसायले.
हा
चला दाखवू का आधी तुमच्या
सगळ्या बाजारात भांडणं केली ना माझ्या संग बाबा ते ड्रेस घ्यायसाठी.
हे बघा आपण स्टार्टिंग करू तुमच्या कपड्यापासून. हे आहेत तुमचे कपडे, म्हणजे हे आहेत प्रज्ञाच्या पप्पाचे कपडे, पॅन्ट आणि शर्ट.
तर चला दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने आता. शकता आम्हाला काय इंग्लिश वगैरे काही येत नाही बाबा. ते म्हणला ब्रँडेड काय कसलं ब्रँडेड आहे आम्हाला काय कळत नाही. ते शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे, हे बघा. तर हे काय कसलं ब्रँड, ते बोलला ब्रँडेड कंपनीचं, आम्हाला नाही माहिती.
हे झाले आता,
तर आपण घेतले मला शर्ट आणि पॅन्ट.
हे झाले प्रज्ञाच्या पप्पाचे.
अर्चनाला पण घेतलेला आहे आपण ड्रेस. तर अर्चनाचा ड्रेस बघूया कसा आहे.
आता हे
तर बघू शकताय अर्चनाने आता ड्रेस घेतला. खूप दिवसानंतर अर्चनाने ड्रेस घेतला बरं का. त्यासाठी अर्चना लयच हसायली बाबा.
लग्न झालंय तसं 6, 7, 8 वर्षाच्या नंतर पहिल्यांदा ड्रेस घेतलाय. आणि हा एक मी घातलेला अंगामध्ये, तो एक मी मीशोवर ऑर्डर केलेला. हे बघा ही याची ओढणी आहे, असे दाखवते ओढणी.
छान आहे ना ओढणी.
तर हा बघा, हा आहे अर्चनाचा लॉंग ड्रेस.
हे आहे, ह्याला हे म्हणतात गाऊन म्हणतात, गाऊन.
गाऊन. बरं, ही गाऊन.
हे आहे one piece.
One piece, one piece.
One piece आहे आणि माझ्याकडे असा कलर पण नव्हता म्हणून मी पिवळा कलर घेतलेला आहे. हा आहे माझा ड्रेस. आता आपण बघूया प्रज्ञाचे आणि दादूचे कपडे. कमेंट करून सांगा माझा लॉंग ड्रेस कसा आहे.
खूप दिवसांनी अर्चनाने घेतलाय लॉंग ड्रेस, कसा आहे कमेंट करून सांगा.
हे आहे दादूचे, ही पॅन्ट आहे.
ही बॅगी, बॅगी कशाची बॅगी काय माहित, बॅगी पॅन्ट.
नवीन पॅन्ट आली ना आता, बॅगी पॅन्ट, ती पॅन्ट आहे ही.
हा,
आणि हे आहे दादूचं शर्ट.
हे दादूचं शर्ट,
त्यांनी त्याच्या चॉईसचे कपडे घेतलेले.
झगामगा.
हे आहेत प्रज्ञेचे नवीन कपडे निघालेले, तुम्हालाही माहित आहे ते कपडे. हे बघा, मला याचं नाव माहित नाहीये काय आहे तर. दोन वेळेस जाऊन आले पण तरी नाव मला माहित नाही. हे बघा, हे आहे वरचा टॉप, हे टॉप आहे आणि हे प्लाझो आहे आणि हे त्याच्यावरची ओढणी आहे.
तर बघू शकता हे आहे प्रज्ञाचे कपडे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप दिवस झाला आपला व्हिडिओ येत नव्हता त्यामुळं.
आणि हे बघा, प्रज्ञाने ह्याच्यावरच मॅचिंग मधलं हे बघा हे क्लिप घेतलेलं आहे डोक्याला लावायचं आणि बांगडे पण तेच मॅचिंगचे. आणि तिने मला झुमके पण सांगितले होते, पण झुमके खूप मोठे होते त्याच्यासाठी मी नाही आणले. बघू आता प्रज्ञा काय मॅच. तर नक्कीच कमेंट करून सांगा प्रज्ञाचे आणि माझा ड्रेस कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, हे दादूचे कपडे आहेत. दादू वडापाव खातो, त्याला भूक लागली.
आणि मला कपडे रे.
तुम्हाला आहेत तरी तुम्हाला घालायचे नाहीये. तर युट्यूब फॅमिली त्यांना सुद्धा कपडे आणले, त्यांना खूप वेळची मध्ये कपडे घाला, त्यांनी अजून घातले नाही.
बर,
बघू आता कधी घालतात.
तर आपला व्हिडिओ खास आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी सर्वांना हॅप्पी दिवाळी. घ्या सर्वांनी काळजी. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.